नमस्कार मंडळी, मी अथर्व. आज आपण जाणार आहे पळसदेव येथील पळसनाथ या पुरातन मंदिरात. चला तर मग सुरू करूया. या मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला पळसदेव गावच्या किनाऱ्यापासून बोटीने जावे लागते. हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले आहे. साधारण 12व्या शतकात कल्याण चालुक्य राजवटी हे मंदिर बांधले गेले असावे. स्वतःला चालुक्य म्हणून घेणारी दोन मोठी राज्य होती. त्यातील बदामीजवळ असलेले बदामी चालुक्य सातव्या सत्तेवर आणि बसवकल्याण येथे असलेले कल्याण चालुक्य हे 12व्या शतकापासून सत्तेवर होते. पळसनाथ मंदिरात आता शंकराची पिंडही नाही आणि पाण्यामुळे मंदिराची बरीचशी झीज झालेली आहे. पण तरी पाण्यातील हे मंदिर अत्यंत विलोभनीय दिसते. नीट बघितले की या मंदिराची वेगवेगळ्या काळात दुरुस्ती झाल्याचे लक्षात येते. अशाच दुरुस्तीवेळी कधीतरी चुन्यात तयार केलेले एक शरभशिल्प इथे दिसते. या मंदिरासमोरच किनाऱ्याजवळ एक श्रीराम मंदिर आहे. या मंदिरावर रामायणातील प्रसंग कोरलेले आढळतात. राम मंदिर पळसनाथ मंदिरापेक्षाही नंतर बांधलेले आहे. साधारण 15व्या शतकात बांधले असावे. उन्हाळ्यात या मंदिरात पायी जाता येते. पळसदेव गावात काही मंदिरे आहेत. अगदी नवीन बांधलेल्या मंदिराजवळ पुरातन जैन प्रतिमा आढळतात. त्यामुळे पळसदेव हे गाव बरेच जुने असावे. प्रचंड मोठा पाण्याचा फुगवटा असलेले उजनी धरण 1980मध्ये बांधून पूर्ण झाले. भीमा नदीमधून वाहून येणारे पाणी अडवणे असा या धरणाचा उद्देश होता. थंडीपासून म्हणजेच नोव्हेंबर महिन्यापासून भिगवणजवळ बरेच स्थलांतरित पक्षी येण्यास सुरुवात होते. त्यात फ्लेमिंगो हा भारतात आढळणारा सर्वात मोठा पक्षी, तसेच बोरड्या म्हणजे रोजी स्टार्लिंग या पक्ष्यांचा आभाळात होणारा विलक्षण विहार, ज्याला मरमरेशन असे म्हणतात, तो पाहता येतो. काही पक्षी स्थलांतर करून येतात, त्यातले काही आता इथेच वर्षभर राहताना आढळतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.